नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वात मोठी माहिती तसेच तुमच्यासाठी आनंदाची बातमी ठरणार आहे मित्रांनो. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, स्किप न करता. जर अगोदर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर बघूया ही अपडेट काय असणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण अर्ज आता मराठीमध्ये स्वीकारले जाणार आहे. महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी सांगितलेले आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला राज्यात उत्तम प्रतिसाद मिळत आहे. या योजनेसाठी मराठीमध्ये अर्ज करण्यात आले आहेत. पात्र महिलेचे मराठीमधील अर्ज आता ग्राह्य धरले जाणार आहे. ज्या महिलांनी मराठीमधील अर्ज केले होते अशा महिलेचे अर्ज आता रिजेक्ट होणार नाही, असे महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी स्पष्ट केलेले आहे. मित्रांनो, त्यांनी असं स्पष्ट म्हणले आहे की अर्जाची प्रक्रिया करत असताना काही तांत्रिक अडचणीमुळे मराठी भाषेतील अर्जाचा विषय चर्चेला आला होता, परंतु ही तांत्रिक अडचण संबंधित बँकेने सोडवली आहे मित्रांनो. त्यामुळे मराठीमध्ये केलेले अर्ज आता स्वीकारले जाणार आहेत. मराठी भाषेतील अर्ज पुन्हा इंग्रजी भाषेत करावे लागतील अशा प्रकारचा अपप्रचार पसरवण्यात येत आहे. अशा कोणत्याही अपप्रचाराला पात्र महिला अर्जदारांनी बळी पडू नये असे सांगून मराठीत केलेले अर्ज पुन्हा इंग्रजीमध्ये भरण्याची गरज नाही असे त्यांनी सांगितलेले आहे. मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. अशा नवनवीन योजनेचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील.